ज्या ज्या लोकांची पदं येतात, त्या त्या सत्ता येते, त्यांना त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपद या जिल्ह्याच्या प्रतिनिधित्व मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. नंतरच्या काळात हेच प्रतिनिधित्व आदरणीय राणेसाहेबांना मिळालं. जरी ते राज्यसभेवरून गेलेले असले तरी ते कोकणचे प्रतिनिधी होते आणि त्याच्यामुळे मानाचं स्थान हे त्यांना दिल्लीमध्ये मिळालं आणि ही मानाची परंपरा आहे. परंतु आमच्या खासदारांना कोण ओळखतच नाही. ते प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होते महाराष्ट्रामध्ये, पण साधे राज्यमंत्री म्हणून सुद्धा पद दिलं नाही त्यांना. हे लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं तुमचीच लोकं, तुमचेच पक्षनेते, तुमचेच मुख्यमंत्री तुम्हाला किंमत देत नाही, जनतेने तुम्हाला किंमत का द्यावी आणि तुम्ही हक्काची जागा आमची अडवून का ठेवावी? आमचा जो जो खासदार होतो तो केंद्रामध्ये मंत्री होतो, ही वस्तुस्थिती आहे. राणेसाहेब आतासुद्धा विद्यमान मंत्री आहेत आणि निवडून आल्यानंतरसुद्धा ते मंत्री बनणार आहेत आणि हे मंत्रिपद हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हक्काचं मंत्रिपद आहे. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाही तर कोकणाचं हक्काचं मंत्रिपद आहे. त्यांना ओळखलं जातं, कोकणचा वाघ म्हणूनच ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे कोकणचा नेता ही जी त्यांची प्रतिमा आहे, आज कोकणची अस्मिता जागृत झालेली आहे. कोकणची अस्मिता जागृत झाल्यानंतर काय होतं हे त्यांच्या आज ज्या उबाठामधून ते नवी निवडणूक लढवत आहेत त्यांनासुद्धा ह्याची पूर्ण कल्पना आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असं होतं की एखाद्या नेत्याने शिवसेना सोडली तर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नव्हते, परंतु राणेसाहेबांनी स्वतःसह 11 आमदारांचे राजीनामे दिले आणि 11पैकी 10 आमदार हे त्यांनी पुन्हा निवडून आणून दाखवले आणि एक तऱ्हेने दाखवून दिलं की आपली कोकणावर आणि महाराष्ट्रामध्ये किती पकड आहे. आणि म्हणून राणेसाहेबांचा द्वेष करत असताना किती पातळीला जावं याच्यावर मर्यादा आहेत. आमचासुद्धा अनेक वेळेला वाद ज्याला होतो त्याला तो वाद तात्विक वाद असतो, परंतु आम्ही कधी व्यक्तिगत पातळीवर नेत नाही. परंतु व्यक्तिगत पातळीवरचे कशा तऱ्हेचे कॉमेंट्स आता केले जात आहेत याचासुद्धा जनतेने विचार केला पाहिजे. राणेसाहेब हे एक आक्रमक नेतृत्व आहे आणि हे करत असताना ते एक विकास करणारं नेतृत्व आहे. मुद्दाम त्यांना राग येईल अशी वक्तव्य करायची आणि मग त्यांच्या तोंडून एखादं चुकीचं वाक्य निघालं तर त्याचं भांडवल करायचं, ही या लोकांची स्ट्रॅटेजी आहे. की 2014मध्ये मागितलेला नसताना पवारसाहेबांनी पाठिंबा दिला सरकारला आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपवली. 2017मध्ये भाजपबरोबर सरकार स्थापन करण्याची बोलणी केली. सगळं फायनल झाल्यानंतर मोदी साहेबांनी ज्याला सांगितलं की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल, परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये राहील, याला मोदी साहेब म्हणतात. त्याच्यावर पवारसाहेबांनी काय केलं असेल? पवारसाहेबांनी सांगितलं की शिवसेना जर सत्तेमध्ये असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. एवढा द्वेष ते शिवसेनेचा करत होते आणि त्याच्यामुळे 3-4 वेळा शिवसेना फोडली गेली. 2019मध्ये ज्या वेळेला काठावरचं बहुमत ज्यावेळेला आलं त्यावेळेलासुद्धा राष्ट्रपती राजवट आणण्यामध्ये पवारसाहेबांची फार मोठी भूमिका होती. त्यांनी जर सपोर्टचं पत्र दिलं असतं तर राष्ट्रपती राजवटच आली नाही नसती. त्यावेळेलासुद्धा <coughs> भाजपबरोबर एकत्र सरकार त्यांना करायचं होतं. मग आता ते टीका करतायत भाजपवर, कशी टीका करतायत ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु उद्धव साहेबांनी तरी एवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी हे सांगितलं की शिवसेनेला आम्ही सत्तेतून बाहेर काढणार नाही, त्यांच्याच पक्षाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी पण त्यांनी तुम्हाला एकत्र घेण्याची तयारी दाखवली, ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे. त्यावेळेला सुद्धा तुम्ही पवार साहेबांचं ऐकलं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रादेशिक पक्षाचं एक धोरण असतं की दुसरा प्रादेशिक पक्ष कमी झाल्याशिवाय तो प्रादेशिक पक्ष वाढत नाही आणि ते धोरण तंतोतंत पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये राबवलं. परंतु याचं कुठलंही आज उद्धव साहेब ज्या प्रकारे लाचारी करतायत हे योग्य नाही. 4 वेळा तुमचा पक्ष त्यांनी फोडलेला आहे. बाळासाहेबांचं जे धोरण होतं अत्यंत कडक धोरण होतं, तसं त्यांनी धोरण अवलंबलं असतं तर आज ही पाळी आलीच नसती. आज सेना भाजप एकत्र राहिली असती आणि राष्ट्रवादीला जर आमच्याबरोबर यायचं असतं ते येऊ शकले असते. त्यांना मुळात हे शब्द वापरण्याचा आता अधिकारच नाही. ज्या वेळेला मुंबईला बांगलादेशामधून आलेल्या लोकांनी मुंबईमध्ये पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजवत होते, आपल्याला माहिती आहे, त्याला बाळासाहेबांनी सगळं बंद केलेलं होतं. आणि आज ते कोणाला बरोबर मातोश्रीवर कोण लोकं असतात, तुम्ही एकदा त्यांची चित्र बघा, फोटोग्राफ्स बघा. अहो, बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांनी ज्यांच्याशी लढा दिला त्यांना तुम्ही हे करून आपण हिंदुत्वाबद्दल काय गमजा मारायच्या सांगा, काय शिल्लक राहिलेलं आहे आज त्यांच्यावर कोण आहेत? हिंदुत्व हे जे आहे, हिंदुत्व हा एक मोठी व्याख्या आहे. हिंदुस्थानमध्ये राहणारा तो हिंदू, ही व्याख्या बाळासाहेबांनी केलेली आहे. पण हिंदुस्थानमध्ये राहून जो पाकिस्तान जिंदाबाद म्हणणार तो हिंदू नाही, हिंदुस्थानमध्ये राहून जो खलिस्तान जिंदाबाद म्हणणार तो हिंदू नाही. ही सिंपल व्याख्या आहे. आमची हिंदूची व्याख्या ही धर्मावर आधारित नाही, पण तसं त्यांच्या बाबतीत नाही आहे. त्यांना केवळ लोकांच्या भावनेशी हे करायचं आहे. मी अगोदरच अनेक वेळेला सांगितलेलं आहे की आज लाट ही विकासाची लाट भारतामध्ये आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मात्र सहानुभूतीची लाट तयार करण्याचं जे काय काम आज चाललेलं आहे ते उद्धव ठाकरे साहेबांच्याकडून असून दे, शरद पवार साहेबांच्याकडे असून दे, कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेने डोळसपणे त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, ह्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे. आणि सहानुभूतीवर महाराष्ट्र कधीच जगलेलं नाही.